तुम्हाला आम्हाला सर्वांना सुद्धा तेच करावं लागेल त्यामुळे अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना आपल्याला प्रवेश देणं हे येणाऱ्या काळामध्ये फार गरजेचं हे सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी ज्या वेळेला आपण पक्षामध्ये घेऊ तेव्हा आणि तेव्हा ते कल्याण कुंडोली महानगरपालिकेला विकासाचं ग्रहण आहे हे विकासाचं ग्रहण जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर दूर करायचं असेल

कल्याण पूर्ण पूर्ण भाग भाजप में है सर्वान संघटनात्मक दिखता इतर ही विषया में अपने एक फाउट पूरे काम कर दिशे जाऊ काम करूव अपना सर्वान संगा सर्वान खूब खूब धन्यवाद